भारतीय जनता पक्षाची ताकद पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्याकडे तुल्यबळ उमेदवार आहेत त्यामुळं आमची मागणी अशी असेल की कल्याण पूर्व असेल कल्याण पश्चिम असेल डोंबिवली असेल कल्याण ग्रामीण किंवा अंबरनाथ या पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्ष तुल्यबळ उमेदवार देऊन या पाचही विधानसभा निवडून आणू शकतो आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी अशी मागणी केलेली आहे की वर्षानुवर्ष झाले आपल्याला या ठिकाणी जिथे संधी मिळते तिथे परत मिळावी आणि ज्या ठिकाणी मिळत नाही त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला संधी मिळाली तर या पाचही विधानसभा या, या निवडून आल्याच्यानंतर निश्चितपणे मायुतीचं सरकार या राज्यामध्ये भक्कमपणे कल्याणपूर्वी कल्याणपूर्वी कल्याणपूर्वीच म्हणजे शिंदे गटाकडून तयारी सुरू आहे निलेश शिंदे महेश गायकवाड विशाल पौसे इतर नाव चर्चेत आहेत तर त्याला तुम्ही कसे हे करणार असं आहे आता मी तुम्हाला सांगितलं पाचही विधानसभांमध्ये आम्ही तयारी करू आमचे मित्र पक्ष ते सुद्धा तयारी करू शकतात जी तयारी करतील ती चांगली आहे ना ते तयारी करतील तर कामच करतील ते काम, करती काम केलेलं महायुतीचा जो उमेदवार असेल तो निवडून यायला त्याची मदतच होईल मागच्या वेळी मला असं वाटत नाही की महायुतीमध्ये कोणत्या स्वरूपाची बंडखोरी होईल मला निश्चित खात्री आहे की महायुती म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आहोत आणि महायुतीचा उमेदवार म्हणून जो निर्णय आमचे वरिष्ठ घेतील त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी उमेदवार निवडून आणू शकतो कुठली बंडखोरी होणार नाही आणि जर काही असा काही विषय असेल तर आमचे वरिष्ठ नेते त्यासाठी सक्षम होईल भारतीय जनता पक्षाचा उमेदवार असावा अशी माझी मागणी उमेदवार ठरवण्याचा अधिकार माझा नाही तो आमचे राज्यस्तरीय नेते आणि केंद्रातले जे नेते ते ठरवतील